जागर जनस्थान मीडिया, उत्तर महाराष्ट्रातील एक अग्रगण्य वृत्तवाहिनी, वृत्तपत्र आपल्या सेवेत. सांस्कृतिक, शैक्षणिक, सहकार, कृषी, कला, क्रीडा सर्वच क्षेत्रातील घटकांचा न्याय हक्कासाठी, जनजागृतीसाठी आम्ही घेऊन येत आहोत जागर जनस्थान ही आपल्या हक्काची वृत्तवाहिनी, वृत्तपत्र. सोशल मीडिया, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मिडीया अशा सर्व माध्यमातून पोहोचवणार सर्वसामान्यांचा आवाज. उत्तर महाराष्ट्रातील जनतेच्या हक्काची एकमेव वृत्तवाहिनी जागर जनस्थान. जागर जनतेचा, जनतेसाठी सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik Lok Sabha मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेच्या ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. आज सकाळी शिवसेनेच्या ठाकरे गटातर्फे सतरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना डावलून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून महायुती आणि महाविकास आघाडीकडून बैठकांवर बैठका होत आहेत. मात्र जागा वाटपाचा तिढा अद्याप फारसा सुटला नाहीये. अशातच आज सकाळी शिवसेना ठाकरे गटातर्फे सतरा उमेदवारांची नावे जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये nashikच्या जागेचा समावेश आहे. शिवसेना ठाकरे गटाने सिन्नरचे माजी आमदार असलेल्या राजाभाऊ वाजे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. मात्र अनेक दिवसांपासून चर्चेत असलेल्या शिवसेनेच्या माजी जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांचा पत्ता कट करून राजाभाऊ वाजे यांना संधी देण्यात आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्यात. विजय करंजकर यांच्यासोबत राजाभाऊ वाजे, मराठा विद्या प्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांची नावं चर्चेत होती. मात्र ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गेल्या काही दिवसांत nashik जिल्ह्यात राजकारणात मोठ्या घडामोडी घडताना दिसून येत आहेत. महायुतीच्या जागा वाटपाचा nashikचा तिढा अजून सुटला नाहीये. मात्र महाविकास आघाडीतर्फे ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे महाविकास आघाडीचा nashikचा तिढा सुटलाय. ठाकरे गटाने राजाभाऊ वाजे यांचं नाव जाहीर केलं असून ते एक संयमी व्यक्तिमत्व आणि मराठा चेहरा म्हणून ओळखले जातात. ते कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जात आहेत. सिन्नर विधानसभा मतदारसंघातील दीड लाख मते राजाभाऊंकडे असल्याची चर्चा आहे. त्यासोबतच इगतपुरी ग्रामीण भागातील संपर्कही त्यांचा दांडगा आहे. त्यामुळे त्यांचं नाव निश्चित करण्यात आल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीने nashik लोकसभेचा उमेदवार जाहीर केल्यामुळे आता महायुतीच्या उमेदवाराकडे लक्ष लागलंय. महायुतीतील शिवसेनेच्या शिंदे गटातर्फे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्यासोबतच भाजपने देखील nashik लोकसभेवर दावा ठोकलाय. भाजप शिवसेनेत रस्सीखेच सुरू असताना आता छगन भुजबळांचं नाव पुढे येत असून ते महायुतीतर्फे nashik लोकसभेचे उमेदवार असतील अशी सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे अधिकृत घोषणा कधी होते याकडेच आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की हे रात्रीत म्हणजे एक दोन दिवसात एक दो एक दोन दिवसामध्ये झालेले हे बदल आहेत. चला ठीक आहे, बदल कसे घडले कसे हे झाले त्याच्यावरती मीमांसा करण्यापेक्षा त्याच्यावरती मी काही गोष्टी माझ्या पक्षप्रमुखांना मी सांगणार आहे आणि पक्षप्रमुखांना त्या काही काही गोष्टी मी पटवून पण देईन, मी त्यांच्याशी बोलणार आहे.
आपा जर तुम्हाला
मी आता सांगितलं ना, आता थोडी दरवेळेला थांबणार.
आपल्याकडे पुढे पुढचे पर्याय काय राहणार आहे? आपण अपक्ष लढणार का वंचित बहुजन आघाडी दुसरा एक पर्याय आहे किंवा मग जरांगे पाटील यांचा मराठा मराठा पुरस्कृत उमेदवार देखील आपल्याकडे पर्याय आहे पुढे, आपण यापैकी कोणता पर्याय निवडणार आहात?
मी तुम्हाला सांगितलं, पहिला माझा पर्याय जो आहे तो मी साहेबांशी भेट घेणं आणि साहेबांकडे माझ्या काही ज्या अपेक्षा आहेत त्या मी व्यक्त करणं. ते झाल्यानंतर मग मी काय निर्णय घ्यायचा तो बघू.
आता हे उमेदवार जाहीर झाले तर उद्धव उद्धव.
हा, शंभर टक्के.
आपा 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 निष्ठावंत सैनिकांचे तुम्हाला फोन आलेले असतील, त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत पूर्ण लोकसभा मतदारसंघातल्या?
नाही, प्रचंड जनक्षोभ आहे, परंतु तरीही मी त्या यांच्यासाठीच पत्रकार परिषद घेतली की बाबा रे, कुठेही घाई करणं हे आपल्या तत्वात बसत नाही. सगळ्या लोकांच्या अपेक्षा काही जरी असल्या तरी मला माझ्या पक्षप्रमुखांशी मी एकदा तरी बोललं पाहिजे आणि त्या त्याच्यानंतरच मी काय निर्णय घ्यायचा तो घेईन शंभर टक्के.
भूमिका लढणार की थांबणार?
नाही, प्रश्न असा आहे की मी दोन हजार चौदाला इच्छुक होतो, दोन हजार एकोणावीसला इच्छुक होतो. त्या दोन्ही वेळेला मी पक्षप्रमुखांच्या आदेशानंतर मी थांबलो होतो. परंतु आता ही जी चालू वेळची ही निवडणूक होती, एक वर्षभरापूर्वीच मला शिवसेना पक्षप्रमुखांनी सांगितलं होतं की विजय, तुम्हाला ही निवडणूक लढायची आणि तुम्ही कामाला लागा. त्याच्यानंतर आताही मध्यंतरी दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी ज्या वेळेला हे शिवसेनेचं अधिवेशन होतं, अधिवेशनापूर्वी मला उद्धव साहेबांनी सांगितलं होतं का विजय तुम्ही फिरताय ना, मी सगळं साहेबांना सगळे रिपोर्टिंग केले होते की साहेब मी फिरतोय आणि सगळं तयार आहे माझ्या, मी करतोय. मग त्या निवडणुकीमध्ये साम दाम दंड भेद नीती या सगळ्या गोष्टी माणसाला अपेक्षित म्हणजे अवलंबाव्या लागतात. त्या सगळ्या गोष्टींची तयारी माझी पूर्ण झाली. हे सगळं मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपले राऊत साहेब ज्या वेळेला इथं आले होते त्यांनाही ते सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या. असं असताना हे अचानक काल परवा काहीतरी बदल घडतात आणि लगेच एखाद्या चालू कामामध्ये खेळ खेळा काढून घ्यायचं काम केलं जातं. हे कुठेतरी घातक आहे, पक्षासाठी घातक आहे आणि चुकीचं काम आहे. मी मग पक्षाच्या काही वरिष्ठ नेत्यांशी पण ह्या विषयावरती बोललो, परंतु त्या लोकांचं सुद्धा मत असंच पडलं की हे अत्यंत घातक काम आहे आणि चांगलं पक्षासाठी चांगलं नाही आहे. त्याच्यामुळं आज मला बऱ्याच सकाळी हे उमेदवाऱ्या डिक्लेअर झाल्यानंतर अनपेक्षित अशी उमेदवारी डिक्लेअर ज्या वेळेला होती त्यावेळेला सगळे कार्यकर्ते, सगळे माझ्या आजूबाजूचे पदाधिकारी सगळे सगळे येऊन माझ्याकडे धडकतात आणि मला ते ज्या वेळेला विचारतात, आपणही म्हणतो अरे थांबा, काय झालं असेल ते बघू, मी माझ्या पक्षप्रमुखांशी बोलेल, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर मी काय आहे तो निर्णय आपण घेऊया. परंतु ज्या वेळेला एखादा निष्ठेने काम माणूस करत असतो तर त्यावेळेला निष्ठेचे फळं काय असावेत हे शेवटी विचार करणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे, माझ्या कार्यकर्त्यांच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं मी येणाऱ्या दोन दिवसामध्ये शिवसेना पक्षप्रमुखांची भेट घेईन, निश्चितपणे त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यानंतर मला जो काही निर्णय घ्यावा लागेल तो निर्णय मी शंभर टक्के घेईन.
आपण तुम्ही जिल्हा प्रमुख अनेक वर्ष काम केलं, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये तुमचा संपर्क होता. फक्त एका सिन्नरपुरत्या मर्यादित व्यक्तीला आता हा उमेदवारी देण्यात आली.
मी तेरा वर्ष शिवसेनेचा जिल्हा प्रमुख राहिलो आहे. तेरा वर्षामध्ये ज्या नगर ज्या महानगरपालिकेत एकोणावीस नगरसेवक होते तिथं पस्तीस छत्तीस नगरसेवक केलेत. ज्या नगरपालिकांमध्ये काही नव्हतं अशा नगरपालिकांमध्ये शिवसेनेची सत्ता आणली. जिल्हा परिषदेमध्ये आमची सत्ता नव्हती, त्या जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आणली. सगळ्या पंचायत समित्यांवरती सत्ता आणल्यात. या सगळ्या सत्ता एक एकनिष्ठ आणि कट्टर शिवसैनिकांना एकत्रित करून त्यांची मोड बांधून त्यांच्या हातून केले हे सगळं काम उभं करता आलं. मला निश्चितच त्याचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. परंतु एकनिष्ठता ही माणसाने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला दिली, शिवसेना प्रमुख जे सांगायचे की पैसा आज आहे उद्या नाही, पैसा येईल जाईल, पैसा आला गेला तरी पुन्हा आणता येईल, परंतु इज्जत ही सगळ्यात महत्वाची. तेरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, नगरपालिका महानगरपालिकेचे तिकीट दिले असतील, परंतु मी कुठेही शिवसेनेचं नाव कधीही कलंकित करू दिलं नाही, होऊ दिलं नाही. कुठेही कोणाचा चहा पिऊन मी कोणाला तिकीट दिलं नाही. परंतु ज्या वेळेला <clears throat> अशी कट्टर शिवसैनिकांची फळी एक बाजूला उभी राहते आणि त्यांच्या हातून ज्या वेळेला चांगलं काम होत असतं त्यावेळेला माझं फक्त एवढंच सांगणं राहील की शेवटी कट्टरता ही माणसामध्ये पाहिजे आणि कट्टरता ही पक्षामध्ये सुद्धा पाहिजे आणि कट्टरतेचा विचार हा पक्षामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे.
आक्षेप कुणावरती आपला? आपण आता म्हणलं की अत्यंत घातक निर्णय अत्यंत घातक निर्णय घेतले जात आहेत.
नाही, मी आता माझा माझा आक्षेप
घातक निर्णय म्हणजे काय नेमकं आणि कुणावरती आक्षेप आणि घातक निर्णय कोण घेत?
बघा, घातक घातक निर्णय म्हणजे असं आहे की ज्या वेळेला शिवसेनेतून फूट पडत होती, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा निघाला आणि ही बाजूला झाले, त्यावेळेला अनेक लोक होते की जे लोक इकडून तिकडे उड्या मारणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये असताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांना शाश्वती विजय करंजकरची होती की विजय करंजकर हा खमका आहे, हा कुठेही झुकणार नाही, कुठेही आपल्याला कोणालाही कोणाचा विश्वासघात होऊ देणार नाही, पक्ष पातळीवरती हा माणूस सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे, आपल्याला चांगलं काम करावं लागेल, चांगलं काम करीत राहू. आणि ते सगळेजण एक जीव एक संघ चांगलं काम करत राहिले. त्याच्याचमुळे आज हा पक्ष nashikमध्ये कुठे फुटला नाही, तुटला नाहीये.
पण ते निष्ठेचं हे फळ मिळालं तुम्हाला?
नाही, फळ नाही म्हणणार मी अजून, ठीक आहे ना, अजून मला माझ्या पक्षप्रमुखांची दोन वेळा एक वेळा भेटेल, मी त्यांच्याशी चर्चा करीन.
खरं तर खरं तर उमेदवारी जाहीर करणं हे पक्षप्रमुखांचं काम होतं. संजय राऊतांनी ट्विट करून उमेदवारी जाहीर केली.
नाही, तिथपर्यंत मला काही माहित नाही. फक्त माझं एवढंच म्हणणं राहील की मी लढणार आहे, मी नडणार आहे, मी लढणार आहे, मी नडणार आहे.
हा. हो.
त्याच्यामुळं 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 मला या सगळ्या गोष्टीच्या या सगळ्या गोष्टी ज्ञात आहे. कोण काय कोण काय त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य
पण पर्याय काय आपण तुमच्यासमोर?
पर्याय काय म्हणजे
म्हणजे पक्षाने तर उमेदवारी दिलेली नाहीये.
म्हणजे कोणत्या पक्षाकडनं, तुमच्या पक्षाकडनं की अपक्ष, कसं लढणार?
हम ठोक ठेलता है जब नर पर्वत के जाते पाँव उखड़, मानव जब जोर लगाता है पत्थर पानी बन जाता है. गुण बड़े एक से एक प्रकार है छिपे मानव के भीतर, मेहंदी में जैसे लाली हो मरती का बीच उजियाली हो. बत्ती जो नहीं जलाता है रोशनी नहीं हो पाता है. बत्ती जाळू ना आपण, तुम्ही काय काळजी करता?
पण आता मुद्दा असा आहे की वारंवार ज्या वेळेला संजय राऊत nashikमध्ये येत होते त्यावेळेला ते नेहमी तुमच्या नावाचा उल्लेख करायचे.
हम्म. हम्म. हम्म.
मागच्या एक दोन पत्रकार परिषद बघितल्या तर त्यांनी तुमचं नाव घेणं टाळलं, दोन तीन उमेदवार आहे असं म्हणायला लागले. मग त्यांनीच तुमचा पत्ता कापलाय की दुसरं कोणी कापलाय, जे तुमच्या सोबत असायचे त्यांनी कापलाय?
नाही, असं काही असं काही मी म्हणणार नाही. आजच मला काही कोणावरती असे आरोप करायचे नाही, आक्षेप घ्यायचे नाहीये. माझं फक्त एवढंच म्हणणं असं आहे की बघा, या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेव्हा जेव्हा ज्या ज्या टीव्हींनी किंवा कुठल्या कुठल्या चॅनलनी कुठल्या कुठल्या माध्यमातून सर्वे झाले त्या सर्वेमध्ये प्रत्येक ठिकाणी विजय करंजकर हा एक नंबरला आहे. मी आजही छाती ठोकपणे सांगेल, मी माझा स्वतःचा सर्वे केलेला आहे आणि त्या सर्वेमध्ये जो आता इथं जिथं आपण बसलोय, इथं माझं ऑफिस आहे, इथं ह्या कार्यालयामध्ये तीस लोक बसलेले आहेत आणि तीस लोक हे सगळं माझं याचं काम बघतायत, मी वार रूमचं काम बघतायत. मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की मला माझ्या पक्षप्रमुखांवर भरोसा आहे. त्यांनी मला सांगितलं होतं विजय तुम्हाला लढायचे, बाकी दुसरं कोणाशी काय घेणे मला.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik शहरातील हवामानामध्ये कमालीचा बदल झाल्याचं जाणवतंय. मागील तीन वर्षात यंदा उन्हाळा प्रखरपणे जाणवणार असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. दोन हजार बावीस साली मार्च महिन्यात झालेल्या उच्चांकी नोंदीनंतर यावर्षी शनिवारी अडतीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस इतके कमाल तापमान नोंदवले गेले. या हंगामातील आतापर्यंतची उच्चांकी नोंद ठरली आहे. यामुळे रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळतोय, तर शीतपेय घेण्यासाठी देखील नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
वर्धा जिल्ह्याचा असेल, अमरावती असेल, अकोला असेल आणि यवतमाळ वाशिम आणि काही. तर या सगळ्या संदर्भात सी एमने सध्या ऐकून घेतलेलं आहे आणि आम्ही सांगितलं का ज्या पद्धतीनं त्यांची वागणूक आहे अमरावती जिल्ह्यात तर आम्ही कुठेही सहन करणारच नाही, पण कॅन्डिडेट जर तोच राहिला तर आम्हाला बंड करावंच लागेल. एकतर आम्हाला काय म्हणते युतीतून जाण्याची तुम्ही संमती द्या, नाहीतर आम्हाला त्या पद्धतीनं समोर जावं लागेल. आणि एक युतीतला घटक म्हणून तुमच्याकडे जर मान सन्मान भेटत नसेल तर मग भविष्य आत्ताच आम्हाला काही निर्णय घ्यायची वेळ येऊ देऊ नका. सी एम साहेबांशी आमची अर्धा एक तास चर्चा झाली, मी सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि त्यांनी सांगितलं का चार तारीख ही अर्ज भरणं झाली तर मग आम्ही पाच सहा तारखेला एक बैठक एकत्रित घेऊ आणि तिथे निर्णय घेऊ.
मुख्यमंत्र्यांची काय भूमिका होती या सर्वांवरती? काय नेमकं वाटतं मुख्यमंत्री सकारात्मक?
त्यांनी सांगितलं तर मी ऐकून घेतोय, कारण आपला कॅन्डिडेट शिवसेनेचा असतं तर मी माझ्या स्तरावर विचार केला असता, पण आता हे बी जे पीचा कॅन्डिडेट आहे.
हां,
तुमच्या सगळ्या भूमिका आम्ही एकत्रित बसून आणि काय निर्णय घ्यायचा ते सांगतो.
कारण भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटलंय की अमरावतीमध्ये लोकसभेचा उमेदवार हा भाजपचाच असेल.
कसं आहे, उमेदवार कोणता भाजपचा आहे का शिवसेनेचा आहे हा विषय फार महत्त्वाचा नाही आहे. <clears throat> आत्ता जे नवनीत राणा उमेदवार आहे त्याच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे. जी काय आतापर्यंत शिवगाड त्यांनी सातत्यानं चालू ठेवली, आम्हाला काम करता येणार नाही, काम केलं तर आमचा पक्ष फुटेल, प्रहारच राहणार नाही आणि आमचा प्रहार पक्ष फुटून आम्ही मदत करावी एवढे काही आम्ही लाचार नाही आहे.
बरं, एक महत्त्वाचा प्रश्न, आज बैठक झालेली आहे, तरी देखील समजा अमरावतीमधून नवनीत राणा यांना उमेदवारी मिळाली तर बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार का?
आमचा उमेदवार राहील, मैत्रीपूर्ण लढत अमरावती जिल्ह्यात.
हां.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक. अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय, नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव तालुक्यातील देवळी गावाजवळ भीषण अपघात झाला आहे. राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस आणि तवेरा गाडीमध्ये हा अपघात झाला असून या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला आहे. तसेच चार जण गंभीररित्या जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. तर दहा प्रवासी हे किरकोळ जखमी झाले आहेत. ओव्हरटेक करताना हा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनीकडून बोललं जात आहे.
जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आलेत. घटनास्थळी एकशे आठ रुग्णवाहिका दाखल होऊन जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलेत. घटनास्थळी पोलीस पथक दाखल होऊन पुढील कारवाई करत होते. जागर जनस्थानसाठी सोजीलाल हडपे, चाळीसगाव.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
उन्हाची चाहूल भासताच नाशिकच्या बाजारात गरिबांचे फ्रीज म्हणून ओळख असलेले माठ दाखल झालेत. गेल्या दोन दिवसांपासून nashik शहरात उन्हाची तीव्रता वाढल्याने या माठांच्या मागणीत आता वाढ झाली आहे. काळ्या आणि लाल या पारंपरिक मातीच्या माठाप्रमाणेच विविध रंगीबेरंगी आकर्षक माठ देखील बाजारपेठेत दाखल झालेत. यंदा काही प्रमाणात मातीच्या माठांची किंमत वाढलेली असली तरी देखील उन्हाळ्यात थंड पाण्यासाठी नागरिकांकडून मातीच्या माठांना अधिक पसंती दिली जाते. काल nashik शहरात तब्बल सदोतीस पॉईंट सात अंश सेल्सिअस एवढी तापमानाची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे नाशिकात उन्हाचा तडाखा वाढलाय आणि माठांच्या मागणीत आता वाढ झाली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik रोड येथील पिंपळपट्टी रोड भगवती लॉन्स जवळून अंमली पदार्थ विकणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून सुमारे एक लाख सहा हजार रुपये किमतीचा मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय. विक्रीच्या उद्देशाने संशयिताने अंमली पदार्थ बाळगल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. सागर रामदास शिंदे वय वर्ष तीस असं संशयित आरोपीचं नाव आहे. तो पिंपळपट्टी परिसरात वास्तव्यास आहे. पोलीस अधिकारी अजय अशोक देशमुख यांना अंमली पदार्थ विक्री करणारा संशयित पिंपळपट्टी रोड परिसरात येणार असून त्याच्याजवळ अंमली पदार्थ असल्याची माहिती मिळाली. अजय देशमुख यांनी ही माहिती nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांना कळवली. त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांना ही माहिती दिली. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव काळे आणि प्रवीण सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली दोन गट तयार करण्यात आले. दिनांक चोवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास संशयित सागर शिंदे हा पिंपळपट्टी रस्त्यावर आला असता पोलीस पथकाने मोठ्या शिताफीनं त्याला पकडलंय. शिंदे याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान nashik रोड परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी एम डी ड्रग्ज नावाचा अंमली पदार्थ तयार करणारा कारखाना उघडकीस आला होता. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत अंमली पदार्थाचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. मात्र पुन्हा एकदा अंमली पदार्थ सापडल्यामुळे अंमली पदार्थांची विक्री सुरूच असल्याचं दिसून येत आहे.
nashik रोड पोलीस स्टेशन हद्दीतील अंमलदार अजय अशोक देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक व्यक्ती जेल रोड परिसरामध्ये एम डी सदृश्य की जो प्रतिबंधित माल आहे तो ची डिलिव्हरी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. त्या अनुषंगाने ए सी पी सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली एक सापळा रचण्यात आला आणि हा सापळा रचण्यात आल्यानंतर संबंधित व्यक्ती जो जेल रोड परिसरामध्ये आला होता त्याला ताब्यात घेतलं. सदर व्यक्तीचं नाव हे सागर रामदास शिंदे असं आहे आणि तो राहणारा भगवती लॉन्स जेल रोड परिसर या परिसरातीलच आहे. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे बत्तीस पॉईंट पंधरा ग्रॅम मॅफेड्रॉन सदृश्य वस्तू या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि त्यांनी ती वस्तू कुठून आणलेली आहे, त्याच्यामध्ये त्याचा काही सहभाग आहे का, तो कुठे डिलिव्हरी देण्यासाठी या ठिकाणी जाणार होता, याबाबतचा तपास nashik रोड पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. सदर सदर मालाची जी किंमत आहे ती एक लाख सहा हजार पाचशे पन्नास रुपयाची किंमत या ठिकाणी आहे.
जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
nashik शहरातील अनेक भागात उद्या बुधवार आणि गुरुवार पाणीपुरवठा होणार नाहीये. शहरातील तब्बल बारा प्रभागांमध्ये पाणीपुरवठा होणार नसल्याची माहिती nashik महापालिकेच्या वतीने देण्यात आली आहे. तरी नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचे आवाहन nashik महापालिकेने केले आहे. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात यांत्रिकी आणि अन्य दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यासाठी पाणी पुरवठा बंद करावा लागणार आहे. त्यामुळे दोन दिवस शहराच्या काही भागातील पाणी पुरवठ्यांवर परिणाम होणार आहे. nashik महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार उद्या बुधवार सातपूर, सिडको आणि nashik पश्चिम विभागातील बारा प्रभागांमध्ये पाणीपुरवठा बंद राहणार आहे. गुरुवारी सत्तावीस मार्च सकाळी देखील कमी दाबाने पाणीपुरवठा होईल असे कळवण्यात आले. नागरिकांनी पाण्याचा काटकसरीने वापर करून nashik महापालिकेला सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
ऊसतोडणी कामगारांच्या पाच झोपड्यांना अचानक आग लागल्याची घटना चाळीसगाव तालुक्यातील पिंपरी खुर्द येथे घडली आहे. या आगीत संसारोपयोगी साहित्य, कपडे, धान्य, पैसे आदी सर्वच वस्तू जळून खाक झाल्या. त्यामुळे हे कामगार रस्त्यावर आलेत. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. ऊस तोडणी कामगार काही महिन्यांपासून ऊस तोडणीसाठी बाहेरगावी गेले होते. आगीत झोपड्या जळून खाक झाल्याचं त्यांनी आपल्या डोळ्यांनी पाहिल्यावर त्यांना अश्रू आवरणे अवघड झाले होते. आग इतकी भीषण होती की काही वेळेतच सर्व काही खाक झाले. बाहेर गावाहून प्रत्येक कामगारांकडे वीस ते चाळीस हजार रुपये आणले होते, तेही यात जळून खाक झाले. या नुकसानीमध्ये भगवान भील, चंद्रकांत भील, विमलबाई सोनवणे, प्रकाश भील आणि संतोष भील या कामगारांचा समावेश होता. घटनास्थळी सरपंच दिलीप पटाईत, उपसरपंच नाना पवार, ग्रामपंचायत सदस्य वसंत भील, प्रकाश मोरे उपस्थित होते. सायंकाळी तलाठी धीरज देशमुख यांनी या घटनेचा पंचनामा केलाय. या कामगारांना उपसरपंच नाना पवार यांनी प्रत्येक कामगारांना एक हजार रुपयांची आर्थिक मदत केली आहे. जागर जनस्थानसाठी सोजीलाल धनगर, चाळीसगाव.
अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.
अडवतकर ज्वेलर्स घेऊन आलाय आपल्यासाठी खास ऑफर. सोने आणि चांदीच्या खरेदीवर हमखास ऑफर, फक्त अडवतकर ज्वेलर्स या ठिकाणी. तर वाट कसली बघताय? नक्की भेट द्या अडवतकर ज्वेलर्सला. आमचा पत्ता Adavatkar jewellers, Agora commercial complex corner, Nashik दोन. अधिक माहितीसाठी संपर्क क्रमांक झिरो दोनशे त्रेपन्न पंचवीस अठ्ठ्याहत्तर पाचशे चौवेचाळीस. आमचा मोबाईल नंबर ब्याण्णव पंचवीस बारा झिरो तीनशे चौवेचाळीस. तर बघताय काय, नक्की अवश्य एकदा भेट द्या फक्त आपल्या अडवतकर ज्वेलर्सला. अडवतकर ज्वेलर्स म्हणजे आपल्या विश्वासाचं प्रतीक.